नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो आहे आई चंडिका देवीच्या जत्रेमध्ये. बघा, छान अशा सुबक रांगोळ्या काढल्यात, ते तुम्हाला दाखवतो मी. पहा, विलास मधुकर भोईर, शिवम एंटरप्राइजेस बापाने, पाहू शकता. समित भोईर, अक्षय पै, संकल्पना चंद्रकांत भोईर. बघा, पप्पा मी तुमचा लाडका पिल्लू आहे, रेयांश करण वटार. पाहू शकता रांगोळी. श्री तुषार दयानंद गावडे, अजिंक्य स्पोर्ट जुचंद्र, यश पाटील. स्वातंत्र्यवीर शैलेश पाटील जुचंद्र. श्री विनयजी गोपीकिशन पाटील सह्याद्री, जयकुमार भोईर. मंथन पाटील. कुमार मयूर जगन्नाथ म्हात्रे तांडेल, श्री रणजित प्रकाश किनी, RK enterprises, सेनेचे शिलेदार जयेश म्हात्रे, सेनेचे शिलेदार जयेश म्हात्रे. कैलासवासी ईश्वरदास गोविंद शेठ पाटील, आर नागरी कट्टा ससूनवघर, कल्पिता भोईर.
चंद्रकांत भोईर, श्री जिग्नेश मेघनाथ म्हात्रे, वाकीपाडा. मतदान देशासाठी, लोकशाहीच्या प्रबळतेसाठी. मतदान करा, माझं मत माझा अधिकार. अभिषेक महाडिक. श्री हर्षद पाटील, युवा कार्यकर्ता. प्रणित भोईर. अश्मुजा पंकज पाटील. नितेश भोईर. अक्षता पाटील. प्रवीण म भोईर. अक्षता पाटील. मुंबईची बाय चंद्रशेखर गावडे. एळकोट एळकोट जय मल्हार केतन पाटील.
Rane.
हा. जय म्हात्रे. बघा, 3D रांगोळी आहे, पाहू शकता. धन्यवाद. आणि सगळ्यात मोठी रांगोळी पहा. ओम चंडिका कला ग्रुप जुचंद्र, सर्व यात्रेकरूंचे कलाप्रेमींचे हार्दिक स्वागत. 8 राजमीन अरुण म्हात्रे. पाहू शकता, ही रांगोळी एवढी मोठी आहे की माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपणं सुद्धा अवघड आहे, पण तरी पण मी तुम्हाला दाखवतो.
धन्यवाद.